जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोलीहून. आमदार कृष्णा गजबे यांच्या रूपाने कार्य करणारा नेता जनतेला लाभला. केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांचे गौरवोद्गार. केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी हे शुक्रवारला 15 नोव्हेंबर रोजी कुरखेडा येथे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आमदार कृष्णाजी गजबे यांच्या प्रचारार्थ कुरखेडा येथे आले होते. त्यावेळी त्यांनी संपूर्ण गडचिरोली जिल्ह्याच्या विकासाबद्दल ते बोलत होते. प्रचार सभेला संबोधित करताना ते काय म्हणाले, आपण आता थेट त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
कृष्णा गजबेच्या रूपाने एक अनुभवी, कर्तृत्ववान लोकप्रतिनिधी, ज्याला शासनाच्या आणि प्रशासनाची उत्तम जाणीव आहे आणि ज्यांनी भल्या भल्यांना निवडणुकीत धूळ चारली आहे, असा एक चांगला तरुण उत्तम कार्यकर्ता, तुमची इमानदारीने सेवा करणारा एक चांगला नेता या मतदारसंघातून उभा आहे. देवेंद्रजीचा महाराष्ट्रातून आणि दिल्लीतून माझं डबल इंजिन या Gadchiroli, कुरखेडा या सगळ्या भागाकरता डबल इंजिन लागलेला, त्यांचे गॅरंटर आम्ही आहोत. यायची गाडी सही नाही चालली तर जसं बैलाले तुतारी टोचतो तशी टोचल्याशिवाय राहणार नाही. इमानदारीने या जनतेचं भविष्य बदलायचं आहे हे कर्तबगारीने सिद्ध करून दाखवणारा कृष्णाच्या रूपाने एक उत्तम उमेदवार आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.